काय ती कविता आहे?
समोर बघा.
नाही, कवितेला हे सांगितलं की जरी माझ्या नावामध्ये असला राम तरी माझा आहे बौद्ध धर्माचं काम.
मित्रा मोबाईल
तर आम्ही बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी आहोत. सर्व धर्म समभावाची भूमिका आमची आहे. बौद्ध धर्म तर आम्हाला प्यार आहेच आहे, पण बाकीचे धर्म आमचे मित्र धर्म आहेत. त्यामुळं बाबासाहेब आंबेडकरांची भूमिका पुढे चालवायची असेल तर अखंड भारताची कल्पना पुढे चालवली पाहिजे. आणि आज आमचे डॉक्टर शुक्राचार्य गायकवाड हे मोठे साहित्यिक आहेत, विचारवंत आहेत. भारतीय दलित पॅंथरच्या चळवळीपासून ते माझ्या पाठीशी उभे राहिलेले आहेत. त्यांच्या अध्यक्षतेखाली सकाळपासून ही बौद्ध धर्म परिषद दुसरी या ठिकाणी झालेली आहे. आणि बौद्ध धर्म हा मनाला शांत देणारा धर्म आहे. मेडिटेशनच्या माध्यमातून माणसाचं मन शांत करणार अशा पद्धतीचा धम्म आहे. आणि त्यामुळं मला असं वाटतं की आज या ठिकाणी बौद्ध धम्म परिषद झालेली आहे, त्याला एक आगळं अशा पद्धतीचं महत्त्व आहे.
मला योग्य वाटतोय का?
मला असं वाटतं की वंचितचा निर्णय जो आहे तो योग्यच निर्णय आहे. कारण वंचितने मल्लिकार्जुन खरगे यांना पत्र लिहिलं होतं, त्यांना महाविकास आघाडीमध्ये सामील होण्याची त्यांची इच्छा त्यांनी व्यक्त केलेली होती, पण त्यांच्याकडे दुर्लक्ष करण्यात आलं आणि त्यामुळं त्यांनी जो निर्णय स्वबळावर घेतलेला आहे तो योग्य निर्णय आहे. त्यामुळं त्या ठिकाणी काय दुसरा काही इलाज अजिबात नाही आहे. आणि ही जी महाविकास आघाडी आहे म्हणजे यांना विकासच करता आला नाही तरी महाविकास काय करणार आहे? ज्यावेळेला हातात सत्ता होती त्यावेळेला ते डेव्हलपमेंट करता आली नाही, पण दहा वर्षामध्ये आपल्याला बदल जो आहे तो बदल जाणवत आहे आणि अनेक ठिकाणी आपल्याला बदलाची प्रक्रिया आपल्याला पाहायला मिळते आहे. त्यामुळं मला असं वाटतं की आज तर देशासमोर दुसरा पर्याय नाही, नरेंद्र मोदी हाच एक मोठा पर्याय आहे.
महाविकास आघाडीमध्ये मनसेचा.
ते मात्र त्यांना सुद्धा न्याय दिला नाही, ते नाराज आहेत, तर तुम्ही त्यांची समजूत काढणार का? काय सांगाल?
मला वाटतं की बच्चू कडू यांची समजूत त्यांनी येईल, कारण आता बच्चू कडू आणि राणा दाम्पत्याचा वाद जुनाच आहे, त्यामुळं त्यांचा विषय काय तिथे लोकसभा त्यांचा मागण्याचा अजिबात नव्हता आहे, पण ते आता ते वर्ध्यामधून लढणार असं म्हणत आहेत. पण अनेक विषय देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे यांनी मिटवलेले आहेत, त्यांचा विषय मिटवावा आणि मी त्यांच्याशी बोलणार आहे, तर त्यांची नाराजी दूर करण्याचा नक्की प्रयत्न केला जाईल.
आठवले साहेब.